अंबरनाथ पश्चिमेकडील पोद्दार शाळेजवळ युवा सेनेच्या पुढाकाराने मकर संक्रांतीनिमित्त भव्य पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. या महोत्सवात अंबरनाथकरांनी उत्साहाने सहभागी होत पतंग उडवण्याचा मनमुराद आनंद घेतला. महोत्सवात शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी देखील बालपणीच्या आठवणींना उजाळा देत पतंग उडवण्याचा आनंद लुटला. युवा सेनेचे निखिल वाळेकर यांच्या नेतृत्वाखाली सायंकाळी 4 ते 6 वाजेपर्यंत पार पडलेल्या या महोत्सवात रंगीबिरंगी पतंगांनी आकाश उजळले. मोठ्या संख्येने नागरिक, लहान मुले आणि महिलांनी सहभागी होऊन मोकळ्या आकाशात पतंग उडवण्याचा आनंद लुटला. महोत्सवात आकर्षक बक्षिसे, तिळगुळ वाटप, संगीत तसेच खाद्यपदार्थांचे स्टॉल लावण्यात आले होते. आयोजकांच्या वतीने पतंग आणि धाग्यांचे रील मोफत उपलब्ध करून देण्यात आले. शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, कल्याण भिवंडी लोकसभा निरीक्षक निखिल वाळेकर यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी प्रकाश डावरे, अरविंद मालुसरे मोठ्या संख्येने नागरिक, लहान मुले व महिलांनी उपस्थिती लावली.
आज अंबरनाथ शहरामध्ये युवा सेना अंबरनाथच्या वतीने आम्ही भव्य पतंग महोत्सव काईट फेस्टिवल हा आयोजित केलेला गेलेला आहे. अंबरनाथमध्ये आम्ही नेहमी शिवसेना शहर शाखेच्या माध्यमातून नाविन्यपूर्ण कार्यक्रम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि अंबरनाथकरांना काहीतरी वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो. त्याच माध्यमातून आज मकर संक्रांतीच्या निमित्ताने आम्ही इथे काईट फेस्टिवल म्हणजेच पतंग महोत्सव आयोजित केलेला आहे आणि या अंबरनाथ पश्चिमेकडील पोद्दार शाळेच्या बाजूला असलेल्या नवीन रोडवर आम्ही हा कार्यक्रम करीत आहोत. इतका मोठा काईट फेस्टिवल कदाचित अंबरनाथमध्ये यापूर्वी कधी झालेला नाहीये. आज तुम्ही बघत असाल तर या आकाशामध्ये अंबरनाथच्या विविध प्रकारचे पतंग इथे उडतायत. लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत या संपूर्ण शहरामध्ये नागरिकांचा प्रतिसाद या पतंग महोत्सवाला भरपूर असा मिळत आहे आणि इथे फक्त दोरा आणि पतंग, कुठच्याही प्रकारचा मांजा किंवा नायलॉनचा धागा आम्ही इथे न वापरता या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे नागरिकांसाठी इथे खाण्यासाठी आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे खाद्य स्टॉल आणि आकर्षक बक्षिसं देखील ठेवलेले आहे. हे सगळं करताना शिवसेना शहर प्रमुख माननीय अरविंद वाळेकर साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा संपूर्ण कार्यक्रम या अंबरनाथमध्ये आज नव्हे तर अनेक वेगवेगळे, जसं स्ट्रीट फेस्टिवल असेल, आत्ताच मागे एक होळीचा देखील कार्यक्रम आम्ही केला. युवासेना आणि शिवसेना महिला आघाडी सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम अंबरनाथमध्ये आज इथे आयोजित केलेला आहे.